आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना, व्हिडिओ आज खूप अत्यंत महत्त्वाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ हा स्किप न करता बघा आणि जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ही माहिती पोहोचली पाहिजे आणि सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टी कळायला पाहिजेत. काय शेतकरी बांधवांना, तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये कोणत्या नावाखाली किती निधी खर्च केलेला आहे किंवा तुमच्या गावाला किती निधी वितरित करण्यात आलेला आहे, ही सगळी अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. कसं बघायचं हे सगळे अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर ग्रामपंचायतमध्ये लेखाजोख बघा, तुमच्या मोबाईलवरती जाणून घ्या ग्रामपंचायतीने कोणत्या नावाखाली किती निधी खर्च केला. नमस्कार शेतकरी बांधवांनो, लेखात ग्रामपंचायती माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये आपण गावातील ग्रामपंचायतीने किती निधी खर्च केला आहे याची माहिती पाहणार आहोत. त्यांच्याप्रमाणे तुमच्या गावाला किती निधी मंजूर झाला होता व तो किती खर्च करण्यात आला आहे हे सगळे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. किती खर्च निधी खर्च करण्यात बाकी आहे याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. गावातील ग्रामपंचायतीमध्ये किती निधी वितरित करण्यात आला होता, तो कधी प्रमाणात आला आहे, किती निधी कामात आला आहे आणि किती माहिती किती निधी यूज करण्यात आला आहे. मित्रांनो, आपण ग्रामीण भागातील अनेक नागरिकांच्या हितासाठी विविध योजना राबवल्या जातात, त्यासाठी शासनाच्या वतीने निधी दिला जातो. जे पाणी पुरवठा व स्वच्छता, आरोग्य विभाग, सा सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक विहीर दुरुस्ती इत्यादी योजनांसाठी शासनाकडून निधी पुरवठा केला जातो. पण अनेक नागरिकांना हा निधी किती व कधी मिळाला व तो कोणत्या कामासाठी मिळाला याची माहिती नसते. तुमच्या गावातील विकास कामासाठी ग्रामपंचायत फंड डिटेल्स म्हणजे निधी आपण जो बघणार आहोत तो एका अँड्रॉइड ॲप्लिकेशनच्या सहाय्याने बघणार आहोत. म्हणजेच यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक अँड्रॉइड ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचे आहे. ग्रामपंचायत निधी ॲप बघ बघण्यासाठी गुगल प्ले स्टोअर अनेक अँड्रॉइड ॲप्लिकेशन उपलब्ध आहेत. योग्य ॲप्लिकेशन नाही शोधता आले तर तुम्हाला मनस्ताप सहन करून घ्यावा लागतं. त्यामुळे केवळ शासकीय अँड्रॉइड ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. संदर्भात अधिक अचूक माहिती मिळेल. ग्रामपंचायत निधी बघण्यासाठी शासनाला अधिकृत अँड्रॉइड ॲप्लिकेशन कसे इन्स्टॉल करावे, यामध्ये तुमच्या गावाची निवड करून कशा पद्धतीने माहिती बघावी या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. नरेंद्र मोदी यांनी दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार वीस रोजी आपल्याला शुभारंभ केला. गावामध्ये जेवढेही विकास कामे होतील त्यांना संपूर्ण लेखाजोखा तुम्हाला ई ग्राम स्वराज ॲपवरती बघण्यास मिळेल. त्यांनी सांगितले होते की वरील लिंकवर क्लिक करून तुम्ही प्रधानमंत्री यांचा संदर्भातील पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला खात्री झाली असेल की आपण या उपयोग करून गावातील गावातील झालेल्या विकास कामांची अतिशय अचूक माहिती घेऊ शकतो. गुगल प्ले स्टोअरमध्ये जा. प्ले स्टोअरच्या सर्चमध्ये ग्रामपंचायत फंड डिटेल्स म्हणून घेण्यासाठी ई ग्राम स्वराज असे टाईप करा. मिनिस्ट्री ऑफ पंचायत राजचे ई ग्राम स्वराज ॲप्लिकेशन ओपन होईल. मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा आणि जसेही तुम्ही हे मोबाईल ॲप्लिकेशन ओपन कराल त्यावेळी राज्य जिल्हा परिषद, ब्लॉक पंचायत म्हणजेच तुम्हाला तालुका विलेजमध्ये तुमचे गाव निवडल्यावर सबमिट बटनावर क्लिक करून सादर करा.
प्रोसेस पूर्ण केल्यानंतर तुमच्या ग्रामपंचायत संदर्भातील तीन ठळक बाबी तुम्हाला दिसेल. E R details, approved activities, financial progress. या प्रकारची माहिती तुम्हाला हवी असेल या पर्यायावरती क्लिक करा. मोबाईलच्या स्क्रीनवर संपूर्ण माहिती दिसेल. क्रमांक तीनच्या म्हणजेच फायनान्शियल प्रोग्रेस या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही तुमचा निधी किती आला आहे आणि किती खर्च झाला याचा हिशोब आपण या ठिकाणी पाहू शकतो. तर I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो करून आता व्हिडिओला लाईक करून घ्या. चला तर मग हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching me.